हिरोन्या पण ते आणायला पाहिजे होती काय पूजायला. जाते का आणते का?
पण ती का?
हम्म. दाखव तुझा काढते.
हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. तर इथं आमची चालले लक्ष्मीपूजन. तर आई सगळं म्हणजे मांडून वगैरे झालेले, आता लक्ष्मीपूजन करतोय. तर म्हाताऱ्या आईला विचारलं की आम्ही कशा दिसतोय, तर आई म्हणते हिरोण्या दिसतायत तुम्ही दोघी पण, म्हणजे त्यांच्या भाषेत हिरोण्या, आपल्या भाषेत छान दिसताय असं. तर आता लक्ष्मीपूजनची तयारी झालेली आहे. आता लक्ष्मीपूजन चालू आहे आमचं, बरोबर वाजलेले आहे सव्वा आठ, साडेआठपर्यंत लक्ष्मीपूजन होतं. तर आम्ही बरोबर टायमावर करायला लागलेलो आहे. तर आईंची पूजा झालेली आहे.
ते कसं की त्याचा हे आलं असतं आपलं चिल्लरची डिझाईन करता आली असती.
हा.
थांब की. आ? कापूर आहे का? बघा. ओ या की सगळेजण का तिथं बसले?
हा हा तसं.
आई ते हे पण ठेवलं का तुळशी?
काय?
तेच
काय?
हा हा
ठेवलं.
ते नैवेद्य दिलं तर आई तो होता की छोट्या छोट्या पुऱ्या दोन केलं की नैवेद्य.
मला नाही दिसलं, मग आई पोळीमधलंच दिलं, ठेवते मी.
पुढं वर. हा फुलं होते नाही का?
तर बाहेर फटाकड्यांचे आवाज यायला लागले, लोकांचं लक्ष्मीपूजन पण झालं आणि आता ते लक्ष फटाकडे फोडायला लागले. तसं आमचं पण आता लक्ष्मीपूजन झाल्यानंतर मुलं वगैरे फटाकडे उडवतील. आमचं पण चाललं होतं की आम्ही छान छान फटाकडे उडवणार आहेत. फुलभाज्या वगैरे आमच्यासाठी ठेवलं होतं पोरांनी, तर बघूया आता होतंय का नाही. तर माझी पूजा झाल्यानंतर इथं रुपाली पूजा करायला लागलेली आहे.
हां, तर इथं लक्ष्मीपूजन झाल्यानंतर आता आम्ही सगळेजण गाडीची पूजा करायला गेलेलो आहे, कारण एकुलती एक गाडी आहे घरामध्ये, त्याच्यामुळं गाडीची पूजा पण करतोय. आणि सगळ्यांची सकाळचीच झालं असेल किंवा संध्याकाळी झालं असेल, पण आम्ही आता गाडीची पण पूजा करते, कारण ती पण एक प्रकारे लक्ष्मीच आहे आपल्या घरची. आणि त्याचबरोबर ना सोशल मीडियावर एक व्हिडिओ पण ट्रेंड होतोय की नाही का, मुली पण घरच्या लक्ष्मी असतात, त्याच्यामुळं मग मुलींची पण पूजा केली जाते, त्यांना आदराने म्हणजे आणलं जातं, बसवलं जाते, त्याला पाटाभोवती रांगोळी, त्यानंतर त्यांचे पाय स्वच्छ धुतले जात आहेत, त्याच्यावरती कुंकू लावून त्यांची पूजा केली जाते, पाया पडले जाते, वडील आई हे त्यांची पूजा करतायत. खरं म्हणलं तर मुलगी ही लक घरची लक्ष्मीच असते, आई वडिलांसाठी तरी लक्ष्मीच असते. आणि आम्हाला पण असंच काहीतरी करायचं होतं, पण ते नाही तेवढ्या वेळात पॉसिबल झालं, कारण आमच्या घरी पण तीन तीन लक्ष्मी आहेत, त्याच्यामुळं मग आम्हाला पण करायचं होतं. आणि एक ट्रेंड पण होता एक वेगळ्या पद्धतीचा, आणि छान वाटतं, मुली म्हणजे घरच्या लक्ष्मीच असतात, पण ते प्रत्येक वेळी त्याच दिवशी नाही, एका विशिष्ट दिवशीच त्यांना मान नाही दिला पाहिजे. प्रत्येक दिवशी, दर दिवशी तू घरची लक्ष्मी आहे आणि तू आमच्यासाठी लक्ष्मीच राहणार. तर ते दाखवण्यासाठी नाही, पण मनातून असली पाहिजे. प्रत्येक आईवडिलांच्या मनातून असते, पण एक कुठंतरी आपल्या समाजामध्ये नाही का कुठंतरी एक हे असतं की मुली मुलीच असतात नाही का, कधी पण त्यांना हे जावं लागतं. आणि अजून पण काही ठिकाणी मुलगी जन्माला आली की अजून राग केला जातो. तर असं न करता फक्त दाखवण्यापुरतं नाही करायचं, मनापासून केलं पाहिजे. मनापासून मुलगी घरची लक्ष्मी आहे. ज्यांना एकुलती एक मुलगी ते करतात, ज्यांना दोन तीन चार मुली आहेत ते काही आईवडील कधी कधी अजून पण रागराग करताना दिसत आहेत. मुलगी ना अशी एक आहे ना जी आईवडिलांसाठी आणि जी घरी म्हणजे लग्न करून ज्या घरी जाते ना त्या घरांचं भलंच भल्याचाच विचार करते. त्याच्यामुळं मुलीशिवाय हेच नाही, चैतन्य नाही घरामध्ये, बरोबर का नाही? तर आता आमची गाडीची पूजा चालू आहे.
इकडं बघ इकडं आम्ही पूजा करताना दिसू दे की. दिसते का आता?
आता दिसतंय. आधीच आयडिया कळली असते तर कळली.
त्यांचा आयडिया.
हा.
जेवण चाललंय. तिकडे ह्यांचा ब्लॉग चाललाय, इकडं माझा ब्लॉग चाललाय, कारण घाई गडबडीत आम्ही जेवायला चाललोय.
तर
तर आता आम्हाला जेवायचंय.
असा होता आमचा हा लुक, दिवाळीचा लुक होता असा. तर आता चला जेवायला जायचंय, आई बोलवतात आम्हाला. भरपूर भरपूर रील बनवले, थोडं जेवण आहे. ए चला
म्हटलं साडी घातली एवढी छान, थोडासा व्हिडिओ काढला, फोटो काढले.
काढले ना मग. इथं आम्ही लक्ष्मीपूजन केलेले मगाशी.
एक तर आमोशा पौर्णिमाला आपण असं लुक करतो.
हा
हा एक असा करा तुमच्या एक मोबाईल मध्ये
हा, आणि तू इकडे बघायचं आणि तू तिकडे बघायचं.
आणि तुम्ही माझ्याकडे बघा.
हा चल चल चल. तर इथं आमचं जेवण वगैरे झालंय, साडी वगैरे चेंज केली आम्ही आणि आता आवरायचं चाललंय सगळं. भांडे वगैरे सगळे झाले, किचन वगैरे साफ करून लवकरच झाले आजच्या दिवशी, कारण लवकर स्वयंपाक झाला होता त्याच्यामुळे. आणि सगळी गोष्ट म्हणजे मेन गोष्ट <laughs> आमचे फटाकडे फोडायचे राहिले दिवाळीचे. आम्ही दोघींनी फटाकडेच फोडले नाहीत अजिबात, कारण वेळच नाही मिळाला. कारण आम्ही रील्स फोटो हे काढण्यातच बिझी होतो, कारण कधीतरी आम्ही मेकअप करतो आणि कधीतरी एकत्र आल्यानंतर मग ते रील्स वगैरे असतात जास्त. तर मग त्याच्यामुळे आम्ही जास्त भर दिला रील्स आणि फोटो काढण्यावरती, फटाकडे काय उडवलेच नाही. वेदांताने तिथे म्हणत होते अगं या ना या ना लवकर लवकर, तर आमचे चाललंच होतं. तर मग त्यांनी उडवले. त्यानंतर मग जेवायची तयारी, कारण सकाळपासून म्हणजे एकदाच नाश्ता वगैरे केला होता, त्यानंतर मग जेवण वगैरे करायचं होतं, त्यामुळे लवकरच जेवायला पण बसलो. आणि जेवण झालं की मग काय कुठल्या कुठं फटाकडे उडवायचे. मग घरातलं आवरलं आणि त्याच्यानंतर मग परत साडी वगैरे चेंज केल्यानंतर मग परत ते ठेवायचं चाललं होतं. तर इथं माझं रुपालीचं सगळ्यांचं माझं रुपालीचं आवरायचं चाललं होतं. आई आमचं बघत होत्या आम्ही कसं आवरतोय काय आवरतोय, पोरी पण बघत होत्या, बसल्या होत्या.
तर अशी गेली आमची दिवाळी. म दिवाळी म्हणता म्हणता आली आली आणि गेली पण. एका दिवसासाठी आपल्याला किती तयारी करावं लागतं दिवाळीच्या. आणि आम्ही एक दोन दिवसातच सगळं तयारी केलो. हाताला हात नाही, सकाळपासून चालू होतं. पण एक सांगू का, आम्ही जसं म्हणजे सकाळपासून चालू हाय हात आहे, दम नाही, तरी पण आम्ही दमलेलो नाही. कारण ना लक्ष्मीपूजनचं एक हे विशेषच आहे, काय माहिती किती पण तुम्ही काम करा, किती काय करा, पण दमत नाही अजिबात. आणि हुरूप येतं उलटं, हे करायचं ते करायचं. एर म्हणजे एरवी रुपाली बोलत असते, ताई मला खूप असं हे झालं ते झालं. आणि आम्ही सगळं उभं राहून स्वयंपाक केला, डबल डबल केला स्वयंपाक, टिपल टिपल केला. सकाळचा नाश्ता वेगळा, पोळ्या वेगळ्या, दुपारच्या संध्याकाळच्या आणि दिवाळीचं वेगळं. तरी पण आम्ही अजिबात थकलेलो नाही आहे आणि भारी वाटते, म्हणजे अजून पण एनर्जी वाटते. तर भारी होतं. तर तुम्हाला कसा वाटला आजचा दिवस आमचा, आजचा लुक कसा वाटला, आमची दिवाळी अशी गेली, लक्ष्मीपूजन असं साधं सिंपल झालं, कसं वाटलं नक्की सांगा कमेंट करून. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.